योगेश बाबासाहेब तनपुरे हे शेडाळा गाव आहे, तालुका आष्टी आहे आणि जिल्हा बीड आहे. गेले अनेक दिवस आपल्याकडे माल घेऊन येत आहेत, परंतु आजपासून आपण एक उपक्रम हाती घेतलेला आहे की जे बकरीपासून जे काही प्रोडक्ट ते खताच्या रूपानं त्याची पावडर करून आपल्याकडे प्राप्त झालेलं आहे आणि ते शेतकऱ्यांपर्यंत ते पोचावं या भावनेतनं मी वीरेन शाहू हे माझे सहकारी मित्र आहेत. गेले वीस वर्ष त्यांचा माझा परिचय आहे. पण ओरिसा राज्यामध्ये त्यांनी एक चांगला अभिनव प्रयोग केला की जे मजुरांना त्यांनी बकरी पालनचा व्यवसाय करायला लावला आणि त्यांच्याकडूनच लेंडी किंवा दूध ह्यांनी प्राप्त करून त्याच्यापासून तूप आणि अनेक काही गोष्टी बनवत असताना शेतकऱ्यांना एक चांगला न्याय देण्यासाठी एक प्रकल्प हाती घेतला आणि महाराष्ट्रात नर्सरी व्यवसायामध्ये सुद्धा त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. परंतु आज मी या निमित्तानं जे प्रोडक्ट शेतकऱ्यांपर्यंत जाणार आहे त्याची जी बॅगची काही किंमत ठेवलेली आहे ती आपण जे शेणखत देतो, शेणखत वीस किलो एका झाडाला देत असेल तर पाच किलो पाच रुपये एका किलोचा रेट पडतो आणि वीस किलोचा जर पाहिलं तर शंभर रुपये हा शेतकऱ्यातनं आलेला अनुभव पाहता शंभर रुपये एका झाडाला खत द्यावं लागतं. परंतु ही जर बॅग दिली तर साधारणतः एक किलोला तीस रुपये खर्च येतो, म्हणजे सत्तर रुपये खर्च आपला वाचू शकतो. परंतु ह्याच्यावरती सर्च रिसर्च करून याला अर्धाच किलो द्यावा लागेल का एक किलो द्यावा लागेल हे आपण भविष्य काळात आता तातडीने त्याचा निर्णय घेऊया. पण हे प्रोडक्ट आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचे आणि त्याच्यापासून रेसिड्यू फ्री माल आपल्याला उत्पादन कसा करता येईल त्यासाठी माझं भविष्यातलं स्वप्न आहे की खाणारापर्यंत सुद्धा रेसिड्यू माल हा पोहोचवायचा आणि जो युरोपला आपण माल पाठवतोय त्या युरोपला पाठवणाऱ्या मालाला जो रेट मिळतोय महाराष्ट्रामध्ये त्याच्याही पेक्षा देशात कसा रेट जास्त मिळेल हे माझं स्वप्न आहे. आणि ते रेसिड्यू फ्री माल आपण भविष्यामध्ये तयार करण्यासाठी आज के डी चौधरी उद्योग समूहाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा एक चांगलं शेणखताबरोबर हे लेंडी खत आणि ते बी प्रोसेस प्रोसेस केल्यापेक्षा त्याची पावडर केलेले हे आपण देणार आहोत. आणि त्यानिमित्तानं आज योगेश बाबासाहेबांनी गेले अनेक दिवस माल आणताना परवा दिवशी मला वाटतं दोनशे पस्तीसचा काहीतरी ॲव्हरेज पडला होता, आज दोनशे सत्तावीस रुपये किलोचा त्यांचा ॲव्हरेज आज पडलेला आहे आणि संपूर्ण बदला खरडा सहित एकशे नव्वद रुपये त्यांना ॲव्हरेज पडला. त्यांच्यासाठी आपण एक टाळ्या वाजूया. आणि आज नितीन पाटील जतून आलेले आहेत सांगली जिल्ह्यातनं, मी त्यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान, ही बॅग आज त्यांना ज्यांचाही एक नंबर माल जाईल इथून पुढं ही बॅग त्या शेतकऱ्याला आपण फ्रीमध्ये देऊ आणि त्याचं हे प्रॉडक्ट आपलं शेतामध्ये आपण एक दहावीस झाडांसाठी ते वापरा आणि अजून त्याला बलवान कसं बनवता येईल यासाठी आपण प्रयत्न करूया. तर आपण ही त्यांना बॅग हातात देऊन त्यांना सन्मानित करूया. सर्वांनी टाळ्या वाजवा. धन्यवाद.